सुनील राऊत यांच्या विजयानंतर विक्रोळी विधानसभेत जल्लोष. विक्रोळी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुनील राऊत यांचा 16,200 मतांनी विजयी झाला. यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासस्थानाबाहेर व विक्रोळीमधील मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष केला.
Thank you.
माझे वडील असताना वारले. तुम्ही माझ्या वडिलांची मदत केलेली. माझ्या घरातनं सगळ्यांनी तुम्हाला वोट केलं.
चार्ज कर जरा. हॅट्रिक तर होणार होती, हॅट्रिकच्या बाबतीत शंका नव्हती. विजय जरी माझा झाला तरी सुद्धा म्हणतात ना, एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत की मी जिंकलो, पण एका डोळ्यामध्ये तेवढं दुःखाचे अश्रू आहेत की आमची महाविकास आघाडीचा एका कटुनीतीने पराभव करण्याचा प्रयत्न केला, याचं सुद्धा दुःख आम्हाला.
आपला देखील विजय जो आहे इथला तो सोपा नव्हता, कारण की आपल्यावर अनेक आरोप देखील या ठिकाणी करण्यात आले.
माझ्या कुठल्या प्रकारचा आरोप नाही, माझ्या कुठल्या प्रकारची केस नाही आणि माझ्यावर जे आरोप केले ते चुकीचे आरोप होता. एक काय तो त्याला काही मिनिंग नाही, परंतु तरी सुद्धा राज ठाकरेंनी 3 सभा, आमच्या तुमच्या मुख्यमंत्र्यांनी 2 सभा, प्रकाश महाजनची सभा, गोविंदाची सभा, श्रीकांत शिंदेची सभा, प्रचंड करोडो रुपयांचे पैसे, त्याच्यात सुद्धा मी मात करून मी 16,000 जिंकलो. ही माझ्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे, ही माझ्या महिला आघाडीची मेहनत आहे.
श्रेय कोणाला देतो?
त्यांनाच, कार्यकर्त्यांना. माझं काय, यांनीच मेहनत केली म्हणून मी जिंकलो, त्यांचाच विजय आहे.
सुनील भाऊंचं प्रेम या ही तिसरी हॅट्रिक आहे. त्यांनी केलेली कामं, त्या लोकांचा विश्वास आणि त्यांना दिलेली साथ, आम्ही विक्रोळी विधानसभेतील सर्व शिवसैनिकांचे, सर्व महाविकास आघाडीच्या जनतेचे आम्ही आभार मानतो. पुन्हा तिसरी बार सुनील भाऊ राऊत यांची हॅट्रिक साधते. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.